राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
निश्चितपणे माननीय संजयजी राऊत साहेब ज्येष्ठ आहेत, आम्ही त्यांचा सन्मानच करतो आणि भविष्यातही करू. पण शेतकरी कामगार पक्षाचा इतिहास हा मागच्या सत्याहत्तर वर्षाचा आहे. पंच्याण्णव साली आणि नव्याण्णव साली काय परिस्थिती झाली होती राज्यामध्ये आणि त्यावेळेस शेतकरी कामगार पक्ष हा पुरोगामी विचार टिकवण्याच्या बाजूने होता, महाविकास आघाडीच्याच बाजूने होता आणि भविष्यकाळात सुद्धा महाविकास आघाडीचा पुरोगामी विचार टिकवण्यासाठीच भविष्यात सुद्धा आम्ही प्रयत्न करू. आणि ही निवडणूक आम्ही मतं खाण्यासाठी नाही, तर ही निवडणूक ही लढतोय म्हणजे या मतदारसंघावर आबासाहेबांचा पुरोगामी विचाराचा आणि शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा फडकवण्यासाठी आणि तेवीस तारखेला लाल बावटा फडकवून स्वर्गीय आबासाहेबांना श्रद्धांजली वाहण्यासाठी ही आम्ही निवडणूक लढतोय. मतं खाणारे कोण खाणार आहेत हे तेवीस तारखेला कळेल आणि कोणामुळे कोणाचा फायदा झाला आणि कोणामुळे कोणाचा तोटा झाला हे तेवीस तारखेला आपण याच्यावरती भाष्य करू. त्याचबरोबर इथले उमेदवार तेही ज्येष्ठ आहेत, आमचे प-, पंचवीस वर्षाचे आबासाहेबांचे सहकारी होते, आज ते सोबत नाहीत, निवडणूक लढतायत, आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत, ते ज्येष्ठ आहेत, आम्ही त्यांचा सन्मान करू. पण सत्याहत्तर वर्षापासून महाविकास आघाडीचा पुरोगामी विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार हा शेतकरी कामगार पक्षाने टिकवलेला आहे, भविष्यकाळात ही टिकवेल. आम्हीही महाविकास आघाडीचेच घटक पक्ष आहोत आणि प्रत्येक थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीप्रमाणे ज्या पद्धतीनं आपण सर्वांनी एकसंघ राहून प्रतिगामी विचार रोखण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं होतं, पण ते ह्या मतदारसंघात दिसत नाही. ब-, पण निश्चितपणे शेतकरी कामगार पक्ष फिनिक्स पक्षाप्रमाणे भविष्यकाळात उंच भरारी घेईल आणि आमची ताकद आम्ही दाखवून देऊ.
उद्याच्या मतदानासंदर्भात सर कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल? ज्या पद्धतीनं सगळी यंत्रणा आहे, सर्व जे एकूण वातावरण दिसतंय, अनेक ठिकाणी ज्या वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहेत, कार्यकर्त्यांना काय वातावरण आवाहन कराल?
सर्व मतदार बंधूंना मी नमस्कार करतो. डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख महाविकास आघाडी व इंडिया अलायन्सचा पुरो-, पुरस्कृत दोनशे त्रेपन्न सांगोला विधानसभेचा शेतकरी कामगार पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे. आबासाहेबांनी जीवनभर या तालुक्याची सेवा केली. सेवा करत असताना इथल्या महिलांना सुरक्षा दिली, इथल्या गोरगरीब जनतेला हाताला काम दिलं, दुष्काळग्रस्त भागाला त्यांनी पाणी आणलं आणि निश्चितपणे भविष्यकाळात सुद्धा शेतकरी कामगार पक्ष महिलांना सुरक्षा देईल, तरुण तरुणीला हाताला काम देईल, मुलांना चांगले मुला मुलींना चांगलं शिक्षण मिळावं ह्याच्यासाठी काम करू. शेतीला वेळेत पाणी मिळावं त्याचं व्यवस्थित नियोजन करू आणि शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, दुधाला भाव मिळाला पाहिजे, याच्यासाठी आपण ही निवडणूक लढतोय. तर आपण सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला बॅलेट मशीनवरचं चार नंबरचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख, त्याच्यासमोरचं चिन्ह आहे शिट्टी आणि शिट्टीचं बटन दाबून भरघोस असं मतदान रूपी तुम्ही आशीर्वाद द्यावा ही विनंती करतो आणि तेवीस तारखेला लाल बावटा फडकून स्वर्गीय आबासाहेबांना श्रद्धांजली वाहूया.